थंडीच्या दिवसामध्ये घरोघरी आणली जाणारी खारीक, खारकेमुळे वेगवेगळे पदार्थ केले जातात. घरात एखादी ताई बाळंतीण झाली असेल तिच्यासाठी लाडू बनवण्यासाठी किंवा घरात हिवाळ्यात वेगवेगळ्या प्रकारचे लाडवांचे प्रकार बनवून ठेवण्यासाठी kharik ही अत्यंत आरोग्यदायक थंडीत मानली जाते. पण ही kharik ज्यावेळेस आपण खारकीची पूड बाजारातून आणत असतो त्यावेळेस बऱ्याच वेळेस ती भेसळयुक्त असते. त्यापेक्षा अगदी झटपट आणि दोन पद्धतीचा वापर करून ही kharik अगदी आपण पावडर तयार करून वर्षभर फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकतो. चला तर मग लगेच या रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी मी या खारका काळ्या रंगाच्या अर्धा किलो घेतलेल्या आहेत. खारकांचे दोन प्रकार असतात, एक ब्राऊन कलर आणि एक अशी काळपट रंगाची. पण जास्त काळपट रंगाचीच kharik शरीरासाठी जास्त आरोग्यदायक आहे असं म्हटलं जातं. यासाठी अशा मोठ्या गाबोळ्या आकाराच्या खारका घ्यायच्या आणि ह्या तुमच्या जर घरामध्ये थोडंसं बाल्कनीमध्ये ऊन येत असेल तर थोडंसं वेळ उन्हात ठेवायचं. जर ऊन येत नसेल तर हे दोन पद्धती वापरून तुम्ही kharik बारीक पावडर तयार करून ठेवू शकता आणि वर्षभर आरामात वापरू शकता. तर जाड बुडाची कढई घ्यायची आणि कढईमध्ये हलकीशी kharik गरम करून घ्यायची. अशा प्रकारे मध्यम गॅसवरती हलकीशी kharik गरम करून घेतल्यामुळे ती लगेच फुटली जाते. तर आता फोडण्याच्या दोन पद्धती आहेत, मी ती तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर बरेच वेळेस बरेच जणांच्या घरामध्ये जर फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असेल तर तिकडे ऊन येत नाही, म्हणून यासाठी या दोन पद्धती अतिशय उपयुक्त आहेत. ह्या नक्की वापरून बघा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. आणि मिक्सरचं भांडं अजिबात खराब न होता ह्या खारकीची पूड आपण घरात तयार करू शकतो. तुम्ही 1, 2, 3 किलोमध्ये कितीही प्रमाणात ही खारकीची पूड घरात करू शकता. बघा, मी हलकीशी kharik गरम करून घेतल्या होत्या किंवा खारका गरम करून घेतल्या होत्या. एक सुती कपडा घ्यायचा किंवा एक सुती पिशवी घ्यायची, कॉटनची पिशवी घेऊन याच्यामध्ये याप्रमाणे अशा खारका ठेवायच्या. मी ही सुती कपडा घेतलेला आहे. अशा गोल आकार करायचा आणि याला वरून खलबत्ता असेल खलबत्त्यामधील असणारा एखादा किंवा एखाद्या छोट्याशा दगडाने देखील तुम्ही ह्या खारका अशा प्रकारे फोडू शकता. अगदी पटकन गरम केल्यामुळे ह्या खारका लगेच फुटल्या जातात. तुम्ही बघू शकता एकाच ठिकाणी सगळ्या खारका गोळा करून याप्रमाणे अगदी 1 मिनिटभर फक्त याला चेचून घ्यायचं आणि अशा प्रकारे बघू शकता सगळ्या खारका बिया निघलेल्या आहेत, कारण आपण kharik गरम केल्यामुळे लगेच फुटल्या जातात. अशा प्रकारे ह्या सगळ्या निवडून घ्यायच्या. असं केलं प्रकारे आपली संपूर्ण kharik येथे फोडून तयार झालेली आहे. ही एक पद्धत झालेली आहे सोपी. आता मी दुसरी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. बरेच वेळेस बऱ्याच जणांच्या घरामध्ये बाल्कनीमध्ये ऊन येत नाही आणि हिवाळ्यात आणि पावसाळ्यात घरात एखादी ताई आपली बाळंतीण झाली असेल तर तिला जर डिंकोडा किंवा सोंटोडा बनवायचा असेल आणि kharik जर बारीक होत नसेल तर ही पद्धत नक्की वापरा. हलकीशी kharik गरम करायची आणि खलबत्त्यामध्ये खारका फोडून घ्यायच्या. आता पावडर कशी करायची, बरेच जणांचं म्हणणं असतं की घरात जर kharik बारीक केले तर मिक्सरचं भांडं खराब होतं. जर या पद्धतीने kharik तुम्ही केली तर तुमचं अजिबात मिक्सरचं भांडं खराब होणार नाही. नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्ही कितीही प्रमाणात kharik मिक्सरच्या भांड्यात बारीक करू शकता. अशा प्रकारे kharik फोडून घेतलेल्या सगळ्या बिया या पद्धतीने काढायची. ही एक दुसरी पद्धत आहे. पटकन फुटल्या जातात, आपल्याला काढायला बियासुद्धा सोपं पडतं. बघू शकता अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारच्या खलबत्त्यामध्ये सगळ्या ह्या खारका बारीक काढून किंवा बिया काढून घेऊ शकता किंवा फोडून घेऊ शकता. बघू शकता मस्त आपल्या ह्या सगळ्या खारका इथे मी फोडून याच पद्धतीने घेतले. दोन्ही प्रकारे जर तुम्ही कोणती पद्धत वापरू शकता.
तर सगळ्या खारकातल्या बिया मी इथे काढून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने आता खारीक कशी मिक्सरला बारीक करायची हे आता आपण इथे पाहणार आहे. तर तुम्हाला sachi 1 marathi रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. दोन पद्धतीने आपली ही संपूर्ण खारकाईमधले मी बिया काढून घेतलेल्या आहेत किंवा खारीक फोडून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त आपले हे सगळ्या खारका साधारण अर्धा किलो ही खारीक आहे. बारीक यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत, फोडून घेतलेल्या आहेत. आता ही याची पावडर करण्या अगोदर किंवा मिक्सरला ही खारीक फोडण्या अगोदर एक खूप महत्त्वाची टिप्स आहे, ती टिप्स नक्की लक्षात ठेवा आणि याच पद्धतीने पावडर करून घ्या, म्हणजे तुमचं मिक्सरचं भांडं अजिबात खराब होणार नाही. जाडबुडाची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये साजूक तूप 1 चमचा घातलेला आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता किंवा डालडा देखील वापरू शकता. 1 चमचा फक्त घेतलेला आहे आणि याच्यातली निम्मी खारीक आता आपण जी फोडून घेतलेली आहे ती घालून घ्यायची. याच्यामध्ये हलकंसं तूप गरम करून घ्यायचं सुरुवातीला. हलकंसं गरम झाल्यानंतर खारीक याच्यामध्ये निम्मी घालायची आणि छान लो टू मिडियम गॅसवरती परतून घ्यायची. खारीक आपल्याला छान गरम करून घ्यायची आहे. सतत हलवत राहायचं. साधारण 2 मिनटं फक्त ही खारीक गरम करून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता खारकाचा रंग अजिबात आपल्याला बदलू द्यायचा नाही किंवा करपू द्यायचं नाही, नाहीतर मग आपला लाडवाना किंवा तुम्ही खारीक पूड कशामध्ये वापरणार त्याला करपट असा वास येऊ शकतो. लो टू मिडियम गॅसवरतीच खारीक छान आपल्याला ही परतून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची, मी परत एकदा सांगते, नाहीतर खारकांना करपट असा वास येऊ शकतो. फक्त आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी साधारण 2 मिनटं तरी ही खारीक छान आपण तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. सगळीकडनं तूप या खारकांना लागलेलं आहे. जास्तसुद्धा तुपाचा वापर करायचा नाही. तुम्ही बरेच जण म्हणत असाल की जर तूप वापरलं तर खारीक पावडर वर्षभर टिकेल का? 100% टिकेल, कारण आपण ही छान परतून घेतल्यानंतर मिक्सरला पावडर बारीक करून घेतल्यानंतर फ्रीजरला ठेवणार आहे किंवा फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवलं तर वर्षभर आरामात ही खारीक पावडर टिकते. तर हलकीशी गरम करून झालेली आहे आपली खारीक, बघू शकता रंग अजिबात बदललेला नाही. अशा प्रकारे खारीक आपली गरम करून झालेली आहे. आता मी ही एका ताटामध्ये काढून घेते आणि बाकीची खारीक देखील याच पद्धतीने हलकीशी गरम करून घेणार आहे. कोमट असतानाच ही खारीक पावडर आता आपण मिक्सरला करून घेणार आहे. ते मिक्सरचं भांडं घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये खारीक कोमट असतानाच घालून घेतलेले आहे आणि कोमट असतानाच खारीक आपल्याला ही मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. हे खूप महत्त्वाची टिप्स आहे. जर खारीक गरम करून तुम्ही जर तशीच ठेवली आणि नंतर मिक्सरला बारीक करायला गेला तर लवकर बारीक होत नाही. जर आपल्याला झटपट खारीक बारीक करून घ्यायची असेल तर कोमट असतानाच बारीक करून घ्यायचे आणि मिक्सर फिरवत असताना चालू बंद चालू बंद असं करूनच ही खारीक आपण बारीक करून घ्यायची आहे. तर बघू शकता अजिबात चिकट झालेली नाही. यापेक्षासुद्धा तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर आता मला डिंकाचे लाडू बनवायचे आहेत, त्यासाठी मी अशी मध्यम आकाराची पावडर तयार करून घेतलेली आहे. बघू शकता रंग देखील सुरेख आलेला आहे आणि पावडर अजिबात चिकट झालेली नाही. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडला असेल. आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.